मी भाजपात प्रवेश करणार, स्वतः एकनाथ खडसेंची कबुली, शरद पवार यांच्याबद्दल भावनिक वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार एकनाथ खडसे आता पुन्हा स्वगृही भाजपात प्रवेश करणार आहेत. खडसे यांनी काही दिवसांपूर्वी दिल्लीवारी केल्याची बातमी समोर आली होती. त्यानंतर त्यांनी आपले भाजपच्या पक्षश्रेष्ठींसोबत चांगले संबंध असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर गेल्या 2 दिवसापासून एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाच्या सातत्यानं चर्चा सुरू होत्या. या चर्चेनंतर आज अखेर एकनाथ खडसे यांनी या चर्चेवर मोठा खुलासा केला आहे. मी भाजपात प्रवेश करणार आहे अशी कबुली एकनाथ खडसे यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याबाबत भावनिक वक्तव्य केलं. मी शरद पवार यांचा ऋणी राहीन, त्यांनी मला संकट काळात मदत केली. येत्या 15 दिवसात दिल्लीत भाजपात प्रवेश करणार असल्याचं एकनाथ खडसे म्हणाले. भाजपचे केंद्रीय अध्यक्ष JP Nadda यांची मी भेट घेतली, भाजपमध्ये प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली, त्यानुसार मी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. येत्या 15 दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे. चंद्रपूरच्या सभेत माझा भाजप प्रवेश होणार नाही, माझा भाजप प्रवेश हा दिल्लीत होणार आहे. दिल्लीला केंद्रीय नेतृत्वाकडून मला ज्या दिवशी बोलवणं येईल त्या दिवशी माझा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडेल, अशी माहिती एकनाथ खडसे यांनी दिली आहे.
माननीय अध्यक्ष JP Nadda Bharatiya Janata पार्टीचे केंद्रीय अध्यक्ष आहेत, त्यांची मी भेट घेतली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली. त्यानुसार भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश करणार आहे आणि येत्या एक 15 दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे.
हो, नेमकं एक अशी चर्चा आहे की चंद्रपुरात मोदी आणि शहांच्या उपस्थितीत प्रचार सभा आहे, त्या सभेत तुमचा भाजप प्रवेश निश्चित झाल्याची चर्चा आहे.
चंद्रपूरच्या सभेत वगैरे माझा भाजप प्रवेश नाही, तर माझा भाजप प्रवेश हा दिल्लीला होणार आहे आणि दिल्लीनं केंद्रीय नेतृत्वाने ज्या दिवशी मला तारीख मिळेल किंवा ज्या दिवशी ते मला बोलवणं येईल त्या दिवशी दिल्लीमध्ये माझा प्रवेश होईल.
पण भाऊ, असं म्हटलं जातं की संकटकाळीन तुम्हाला शरद पवारांनी हात दिला आणि आज जेव्हा त्या पार्टीवर संकट किंवा शरद पवार थोडे संकटामध्ये आणि तुम्ही हात सोडून चालले आहेत, त्याबद्दल काय म्हणाल?
संकट काळात त्यांनी मला हात दिला हे खरे आहे, मी त्यांचा ऋणी आहे. परंतु आताही पक्षांतर करत असताना जी परिस्थिती आहे ती परिस्थिती माननीय प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटलांच्या यांच्या कानावर मी घातली आणि त्यांच्याकडून अनुकूलता प्राप्त केल्यानंतरच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.